Rolling action.
शपथ आहे मातीची.
एकमेकींच्या साथीची.
या वर्षीची जीएस कोण?
कमळी मोहिते.
या नाचा सगळे, उ, या नाचा नाचा, उचला तिला, उचला उचला उचला, हा नाचा. उ. ओके, ऍक्शन.
माझा निर्णय झाला. अनिकानं माझं आयुष्य बर्बाद करायचा प्रयत्न केला. खरं तिच्या संग असं वागून मला तिच्यासारखं व्हायचं नाही. जेलमधलं आयुष्य काय असतंय हे मी बघितलं.
कट. एवढा करा पटकन. ऍक्शन.
हे गावच्या, तू चुप बस. नाही सर, प्लीज प्लीज, मी असं नाही कर केलं, बिलीव्ह मी. प्लीज पोलिसांना सांगा ना तुम्ही, प्लीज. मी नाही. Shut up.
Cut. Okay inspector Wakekar, तू तुझं बरोबर आहे कमळी, पण पुन्हा एकदा विचार कर.
मी नयनतारा मॅडमना विनंती करतो की त्यांनी या वर्षीच्या जी एसचं नाव अधिकृतरित्या जाहीर करावं.
नाही, फार घेऊच नको. या वर्षीची जीएस तुम्हाला माहितीच आहे, कमळी मोहिते.
मला कुठला कागद ते माहित नसेल.
आणि ना ये ते डिक्लेअर कर औपचारिकता म्हणून, ये तिला हलकं अभिनंदन कर आणि निघून जा. आणि त्याला सांग, ये चल रे.
यावर्षीच्या जी एसचं नाव आहे कमळी मोहिते.
टाळ्या सगळे, जल्लोष, ऍक्शन.
हे बघा, जे झालं ते झालं, वाईटच झालं, पण मला असं वाटतं की आपण आता पुढचा कार्यक्रम उरकून घ्यायला हवा. आणि म्हणून मी नयनतारा मॅडमना विनंती करतो की त्यांनी या वर्षीच्या जी एसची अधिकृतरित्या घोषणा करावी.
यावर्षीची विनर आहे कमळी मोहिते.
शपथ आहे मातीची. या वर्षीची जीएस कोण?
ए ते कमळी मोहिते झाल्यानंतर सगळ्यांनी या ना नाचत तिच्या भोवती. ते शेवटचं ते कमळी मोहिते कमळी मोहिते, सगळ्यांनी जा नाचायला तिच्या भोवती, सगळ्यांनी. रोहित घेऊन जा सगळ्यांना नाचायला. रोल. आणि आणखीन जल्लोष जोरात ओरडा, शपथ आहे मातीची, सगळ्यांनी एकत्र. हे बंड्या बिंड्या सगळे ओरडा, शंभर कोण नाही आले तर तुम्ही नाचा. रोल, रोलिंग, ऍक्शन.
शपथ आहे मातीची. या वर्षीची जीएस कोण?
या नाचा सगळे, उ, जा नाचा, नाचा, उचला तिला, उचला, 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 हा नाचा. उ. Cut, okay.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.